पण माझी लढाई त्यांच्याबरोबर का आहे? कारण का ते दुधाला हमी भाव देत नाही. मगाच्या भाषणामध्ये म्हणाले की दुधाला हमी भाव मिळत नाही, ही गोष्ट खरी आहे. मी जिथे जिथे जाते तिथे प्रत्येक जण मला म्हणतो की ताई, आमच्या दुधाला हमी भाव मिळत नाही, आम्हाला परवडत नाही. मी राहुल गांधी आणि काँग्रेस पार्टीचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी एक अतिशय चांगला निर्णय प्रस्ताव केला आणि महाविकास आघाडीमध्ये, आणि त्या त्यांनी अशी मागणी केली की जे जे जी एस टी आहे, जो शेतीमाल किंवा शेतीच्या कुठल्याही अवजारावर असेल तो आपलं सरकार आणल्यावर आपल्याला शून्य जी एस टी करायचा आहे आणि ती एक मोठा कार्यक्रम आपल्याला त्यापुढे घ्यायचा आहे. सरसकट कर्जमाफी झाली. या देशामध्ये इतिहासात एकदाच कर सरसकट कर्जमाफी झाली आहे, सत्तर हजार कोटी रुपयाची, जेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सरकार होतं. आता लोक म्हणतात की ती चांगली नाही झाली, त्याच्यानंतरची जी भारतीय जनता पक्षाने केली ती झाली. ही बातमी चुकीची आहे. संग्रामदादा स्वतः बँकेत आहेत. पीडीसीसी बँकेतल्या कुठल्याही व्यक्तीला विचारा की जी काँग्रेस राष्ट्रवादीने केलेली सरसकट कर्जमाफी ती खरंच सरसकट होती. दुसऱ्यांदा जी होती केली या भारतीय जनता पक्षाने ती फसवी होती.